दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील लांबोटी गावाजवळ रविवारी पहाटे गोळीबाराचा थरार झाल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी पहाटे तीनच्या सुमारास पुण्यातील सराईत गुंडाचा एन्काउंटर केलाय. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असं एन्काउंटर झालेल्या तेवीस वर्षीय सराईत गुंडाचं नाव आहे. शनिवारी मध्यरात्री सोलापूर पोलीस शाहरुखला पकडण्यासाठी गेले होते. यावेळी शाहरुख पळून जात असताना पोलिसांवर गोळीबार केला. प्रत्युत्तरामध्ये पोलिसांनी गोळीबार केला असता शाहरुख शेख गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. भल्या पहाटे गोळीबाराचा थरार घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. सोलापुरातील लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेच्या पथकानं आणि सोलापूर पोलिसांनी ही कारवाई केली. मागील काही दिवसापासून हा आरोपी सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. शनिवारी मध्यरात्री त्याला अटक करण्यासाठी पुणे गुन्हे शाखेचं पथक लांबोटी येथे आलं होतं. शाहरुख लपलेल्या घरावर छापा मारताना आरोपी शाहरुखनं हिरोगिरी करत पोलिसांवर गोळीबार केला, पण हिरोगिरी त्याच्या जीवावर बेतली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.